नमस्कार, एक प्रश्न बघूया आपण. अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. प्रश्न आहे, फुलाला सुगंध नसतो. फुलाला सुगंध नसतो. पर्याय आहे प्रथमा, द्वितीया, चतुर्थी आणि पंचमी. आता इथे ला हा प्रत्यय लागलेला आहे आणि ला हा प्रत्यय प्रथमाचा पण नाही आहे आणि पंचमीचा पण नाही, कारण प्रथमा विभक्तीला कोणत्याही विभक्तीचे प्रत्यय नसतात. म्हणजे कोणत्या शब्दाला कोणताही प्रत्यय नसेल तर ती विभक्ती प्रथमा असते आणि ऊन ऊन असेल ती विभक्ती पंचमी होते. मग आपला पंचमी आणि प्रथमा हे दोन पर्याय कटले, राहिला द्वितीया आणि राहिला चतुर्थी. आता या दोनमध्ये याची विभक्ती मी द्वितीया घेऊ की चतुर्थी घेऊ? तर आपला फुलाला शब्दाची विभक्ती आपला नंबर आहे 3 म्हणजे चतुर्थी. आज चतुर्थी का, द्वितीया का नाही? कारण इथे हे वाक्य अकर्मक आहे. मग आता अकर्मक कसं, म्हणजे याच्यात कर्म नाही आहे. नसणारा कोण? सुगंध. नसलेला काय? सुगंध. तर सुगंध हा शब्द कर्ता आहे, फुलाला हा कर्ता पण नाही आहे आणि कर्म पण नाही, म्हणजे वाक्य अकर्मक आहे. आणि कोणतेही वाक्य अकर्मक असेल आणि अकर्मकवाल्या वाक्यामध्ये कोणत्याही शब्दाला सनाते लागला असेल तर 100% विभक्तीची 4 चतुर्थी असते, कारण त्या वाक्यात कर्म नसते आणि कर्म नाहीच आहे. द्वितीय आपण घेणार कसं, तर वाक्य अकर्मक असेल आणि अकर्मकवाल्या वाक्यामध्ये कोणत्याही शब्दाला सनाते लागलं असेल तर विभक्ती फक्त फक्त 4 चतुर्थी येते, द्वितीया येत नाही. म्हणून फुलाला सुगंध नसते, फुलाला या शब्दाची विभक्ती आहे 3 नंबर आपला आन्सर म्हणजे चतुर्थी. ओके.